आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
12 जानेवारीपासून बुलढाणा जिल्हा रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीने खामगाव जालना रेल्वे मार्गाकरता राज्य शासनाने 50% निधीला राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता द्यावी यासाठी चिखली तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह व साखळी उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचा आज 21वा दिवस असून शासनाने अद्यापही या आंदोलनाची साधी दखल देखील घेतलेली नाही. त्यामुळे रेल्वे लोक आंदोलन समितीच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून व शासनाचा जाहीर निषेध म्हणून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा नेते विनायक सरनाईक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन राजपूत यांनी स्वतःच्या तोंडाला काळे फासवत अनोखे आंदोलन केले. यावेळी त्यांनी सत्ताधारी लोकप्रतिनिधी, मंत्री, पालकमंत्री यांना निर्वाणीचा इशारा दिला आहे.
आम्ही तोंडाला काळं फासून रेल्वे लोक आंदोलन समितीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून या रेल्वे संघर्ष समितीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण अजूनही प्रशासनानं शासनानं त्यांच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही. ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन जरी करत असले तरी या जिल्ह्यातल्या सर्व गावगाड्यातल्या सर्व लोकांची इच्छा आहे की खामगाव जालना रेल्वे मार्ग हा मार्गी लागला पाहिजे. इंग्रज काळापासून धुळखात पडलेला मार्ग अजून सुद्धा धुळखात पडलेला आहे, तो मार्गी लागत का नाही? खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं ती मागणी रेटून DPR मंजूर करून घेतला, 50% रक्कम मंजूर झाली. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे. राज्य शासनाची संमती सुद्धा आहे. ते म्हणतात की आमचं काही हरकत नाही, हरकत नाही तर नेमकं घोडं अडलं कुठं, तुम्ही मंजुरात का देत नाही? त्या ठिकाणी आता आचारसंहिता लागतायत. तात्काळ कुठंतरी कॅबिनेट घेऊन मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी हरकत नाही तर मग हा 50% त्यांच्या वाट्याचा जो हिस्सा आहे तो त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे, त्या प्रस्तावाला मंजुरी दिली पाहिजे. आणि आमचा हा अतिशय जिल्ह्याच्या जिव्हाळीचा विषय असलेला, अतिशय महत्त्वाचा विषय असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मार्ग लावला पाहिजे. आज आम्ही काळं तोंड करून याच्यासाठी आलोय की आम्हाला शासनाला सांगायचंय, राज्य शासनाला सांगायचंय की आम्ही कार्यकर्ते लोक आहोत. या ठिकाणी या रेल्वेचं अतिशय काळं पांढरं झालेलं आहे या रुळाचं, या प्लॅनचं कितीतरी दिवसापासून, आणि उद्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या तोंडाला या ठिकाणी राज्यकर्त्याच्या तोंडाला असंच काळं ते पब्लिक लावल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी दखल घेऊन तात्काळ तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग मार्गी लावला पाहिजे.
तर आमची शासनाला एकच मागणी आहे की जे रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. आम्ही आज आमच्या तोंडाला काळं फासून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. शासनानं जर वेळीच या आठवड्याभरात जर यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही जे सत्ताधारी नेते आहेत किंवा मंत्री महोदय आहेत किंवा इथले जे पालकमंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या तोंडाला सुद्धा काळं फासायला मागे पुढे पाहणार नाही.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.